नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला अतिशय महत्त्वाची बातमी, आज रात्री 8 वाजल्यापासून राज्यामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर नवी नियमावली लागू होते आणि हे सगळे नियम 1 मे पर्यंत लागू राहणार आहेत. नवीन नियम यामध्ये लग्नासाठी केवळ 2 तासांची परवानगी देण्यात आलेली आहे आणि लग्न समारंभासाठी 25 पाहुण्यांनाच परवानगी मिळाली आहे आणि समारंभाचे नियम मोडल्यास दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. 1 मे पर्यंत ही नवी नियमावली राज्यामध्ये लागू असणार आहे. त्या अंतर्गत सरकारी कार्यालयात फक्त 15% कर्मचाऱ्यांची उपस्थिती, लग्न समारंभासाठी फक्त 2 तासांचा वेळ आणि 25 पाहुण्यांचीच उपस्थिती. तर लोकल प्रवासावरती कडक निर्बंध लावण्यात आलेले आहेत. 1 मे पर्यंत आरोग्य कर्मचाऱ्यांना फक्त लोकल प्रवासाची मुभा देण्यात आली आहे. तर ही नवीन नियमावली आज रात्री 8 वाजल्यापासून लागू होणार आहे, ती 1 मे पर्यंत असणार आहे. या नवीन नियमांमध्ये काय काय आहे ते पाहूयात. सरकारी कार्यालयामध्ये 15% कर्मचाऱ्यांनाच किंवा 15% कर्मचारी उपस्थितीच बंधनकारक करण्यात आली आहे. लोकल प्रवासावरती कडक निर्बंध लावण्यात आलेले आहेत. नव्या नियमांअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना लोकल प्रवासाला फक्त परवानगी आहे आणि आरोग्य कर्मचाऱ्यांना लोकलच्या प्रवासाला परवानगी देण्यात आलेली आहे. त्यानंतर वैद्यकीय कारणास्तव लोकल प्रवास करण्याला फक्त परवानगी आहे. तर सार्वजनिक वाहतुकीमध्ये बस वाहतूक आणि बसमध्ये फक्त 50% प्रवाशांची उपस्थिती असू शकेल. सर्वसामान्यांना मेट्रो, मोनो आणि बस प्रवासाला बंदी घालण्यात आली आहे. लग्न समारंभासंदर्भात जर पाहिलं तर लग्न कार्यात फक्त 25 जणांनाच उपस्थित राहता येणार आहे आणि विवाह समारंभ हे फक्त 2 तासातच आटपावे लागणार आहेत. नवीन नियम आपण पाहतोय, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ट्रॅव्हल सेवा बंद असेल. एका शहरातून दुसऱ्या शहरामध्ये ट्रॅव्हल सेवा पूर्णपणे बंद असणार आहे. थेट जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आमच्या सोबत आहेत फोन लाईनवरती. प्रफुल्ल, काल हे सगळे नियम जाहीर करण्यात आलेले आहेत 1 मे पर्यंत, काय आणखी माहिती?
राज्य सरकारने नवीन नियमावली जी आहे ती अधिक कडक जी आहे केलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण काल मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे राज्याला संबोधित करणार होते, पण ते संबोधित न करता ही नियमावली आहे ती जाहीर करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्थलांतर, म्हणजे एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्यासंदर्भात ते नियम अतिशय कडक करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. सर्वात पहिला म्हणजे की सरकारी कार्यालयांमधली उपस्थिती 15% करण्यात आली आहे आणि त्याचबरोबर इतर जे खाजगी कार्यालय आहेत त्या कार्यालयांमधली उपस्थिती देखील 15% करण्यात आलेली आहे. त्यामुळे जी संख्या शहरांमध्ये येणार आहे किंवा गावांमधून बाहेर जाणार आहे ती पूर्णपणे या ठिकाणी थांबवण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर प्रवासी वाहतूक ही पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. वैध कारणाशिवाय कोणालाही परवानगी या ठिकाणी दिली जाणार नाही. त्यामध्ये आरोग्य जर एखाद्याचा खराब असेल तर त्याला या ठिकाणी सूट मिळेल किंवा मृत्यू किंवा दुसरा कुणी रुग्णालयात घेऊन जायचं असेल तर अशाच कारणासाठी प्रवासी वाहतूक जी आहे ती सुरू ठेवण्यात येणार आहे. जर अत्यावश्यक सेवा म्हणजे ज्याला आपण म्हणू शकतो अत्यावश्यक बाहेरून कोणाला यायचं असेल तर त्याला प्रवास करताना जवळपास 14 दिवसांचं क्वारंटाईन जे आहे ते सक्तीचं केलं जाणार आहे. रेल्वे प्रवासात देखील शासकीय कर्मचारी, आरोग्य कर्मचारी आणि त्याचबरोबर डॉक्टर यांना केवळ मुभा या ठिकाणी देण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. लग्न समारंभ देखील पूर्वी 50 जणांची उपस्थिती होती, ती आता 25 जणांची करण्यात आली आहे आणि हा दंड जो आहे तो 50,000 वाढवण्यात आलेला आहे. त्यांनी नियमांचा भंग केला असेल अशांना. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर नियम जे आहेत ते अतिशय कडक जे आहेत ते पावलं उचलण्यात आलेली आहेत आणि पूर्वी ज्या नियमावली होत्या त्या पूर्णपणे आता या ठिकाणी लागू राहतील आणि त्याचबरोबर या वाढीव नियमावली ज्या आहेत त्या देखील आज रात्रीपासून लागू होतील.
प्रफुल्ल, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. तर आज रात्री 8 वाजल्यापासून 1 मे पर्यंत राज्यामध्ये निर्बंध आणखी कडक करण्यात आलेले आहेत आणि तशी नियमावली राज्य सरकारकडून काल जारी.